लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डेंग्यूचा कहर ऑगस्ट महिन्यात देखील कायम असून आठवडाभरात एकशे तीन नवीन बाधित रुग्ण आढळून आलेले आहे. पालकमंत्री दादा भुसे यांनी बैठक घेतल्यानंतर देखील ट्रॅक्टरद्वारे कीटकनाशक औषध आणि दूरफवारणी केल्याचा दावा प्रशासनाने केला असला तरी देखील ही कारवाई कागदोपत्रीच असल्याचा आरोप लोकप्रतिनिधी आणि नागरिक करतायत. जानेवारी ते आतापर्यंत बाधितांचा आकडा आठशे सहावर जाऊन पोहोचलाय. सरकारी रुग्णालयातील आकडे कमी असले तरी खासगी रुग्णालयामध्ये रुग्णांची संख्या मात्र मोठी आहे. एक जानेवारी ते सात ऑगस्ट या दरम्यान प्रयोगशाळेमार्फत चार हजार तीनशे चव्वेचाळीस डेंग्यू सदृश रुग्णांच्या रक्तजल नमुन्यांची तपासणी करून यात आठशे सहा जणांना डेंग्यू झाल्याचं निष्पन्न झालं. गेल्या आठवडाभरातच सातशे एक्क्याऐंशी डेंग्यू सदृश रुग्णांच्या नमुन्यांची तपासणी केली असून त्यापैकी एकशे तीन जणांना डेंग्यू झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.